सेनगाव तहसील पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार चालत असल्याने अनेक नागरिकांना राशन कार्ड काढण्यासाठी किंवा नाव कमी करण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागतात. सेनगाव तहसील कार्यालय एकशे तेहतीस गावांचा कारभार पाहत असून याच तहसीलमध्ये पुरवठा विभागात सर्रासपणे रेशन कार्ड काढायचे असेल तरीही आणि नाव कमी करायचे असेल तरीही पैसे मोजावे लागतात. हा कारभार कुठेतरी थांबेल का, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.
Sengaon तालुक्याच्या तहसीलमध्ये असा भोंगळा कारभार चालू आहे की लोकांना वेळेवर राशन एक तर वेळेवर भेटत नाही आणि राशन कार्डासाठी सर्वसामान्य जनते इतकी बेजार आहे की नावं समाविष्ट करण्यासाठी पैसे लागतात, काढण्यासाठी पैसे लागतात. कोणाला राशन कार्ड घ्यायचं असलं तर खूप म्हणजे हिंगोलीला जा, इकडं जा, तिकडं जा, म्हणजे रोजची चक्रात तहसील भरू नये इथं तरी पण लोकांचे कामं होत नाही. प्रत्येक दुकानदाराकडे गेले तरी तीच बोंब, इथं तहसीलमध्ये आले तरी तीच बोंब, कोणाला काय बोलावं काही समजत नाही. बघ, जनता इतकी त्रस्त आहे त्या राशन कार्ड एक तर त्या लाडक्या बहिणीसाठी कुठं कुठं काय तो राशन कार्ड लागायला, त्याच्यामध्ये कोणाचं नाव नसतं ते समाविष्ट करण्यासाठी इथे येणं, एकेका नुसतं नाव टाकण्यासाठी चार चार चक्रा मारावं लागल्या सर्वसामान्य जनतेला. याच्यासाठी काहीतरी साहेब ठोस असा काहीतरी उपचार करून तहसील साहेब तहसीलदार साहेबांना विनंती आहे की त्यांना कुठला तरी एक चांगला मार्ग काढून लोकांची समस्या गावातच सोडवण्यात यावी.